नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION GOVERNMENT JOB या आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एकदम थोडक्यामध्ये आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या चालू घडामोडी बघणार आहे. याच्या आधी आपण महाराष्ट्राच्या बघितल्या, त्यानंतर देशाच्या बघितल्या, आता सगळ्या आंतरराष्ट्रीय ज्या आहेत आणि ज्या महत्त्वाच्या आहेत तुमच्या परीक्षेसाठी त्या सगळ्या आपण कव्हर करू. तर लेक्चरची सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सांगाल की ज्यांनी कुणी ते जुने लेक्चर बघितलेले नाही आहेत ते सगळे व्यवस्थित एकदा रिवाईज करा. परीक्षेला फार कमी दिवस राहिलेत, चांगला जोरदार अभ्यास करा. ओके, तर आता वेळ न वाया घालवता आपण आपल्या लेक्चरची सुरुवात करूया. तर या लेक्चरची आपली पहिली न्यूज आहे ती म्हणजे भारत आणि तजाकिस्तान यांच्यामध्ये सहकार्याचे वेगवेगळे करार झालेले आहेत. तर त्या करारावरती आपण बघतोय. तर तजाकिस्तान पहिली गोष्ट तर कुठे आहे, तर जगाच्या नक्षावरती तजाकिस्तान इथं आहे, तुम्हाला दिसत असेल. तुमच्या जॉग्रफीचा पण पॉईंट इथं व्यवस्थित कव्हर होईल. आता तजाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत ते भारतामध्ये 14 ते 18 डिसेंबर या दरम्यान आले होते आणि तिथं त्यावेळेस आपल्या सहकार्याचे वेगवेगळे करार झालेत. तर तजाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष कोण, तर इमोमाली रहमान, त्यांचं नाव आहे इमोमाली रहमान. तर या रहमानांनी वेगवेगळे असे करार केलेत भारतासोबत, ते म्हणजे दहशतवाद सुरक्षा करार आहे, त्याचबरोबर प्रसार भारतीमार्फत तजाकिस्तानमध्ये आकाशवाणीवरील वेगवेगळे कार्यक्रम दाखवण्यासंबंधित करारसुद्धा केलेत, दुहेरी कर आकारणी टाळण्याबाबतसुद्धा करार केलेले आहेत आणि गुंतवणुकी करार आणि गोपनीय माहिती आदानप्रदान हे वेगवेगळे करार झालेले आहेत. हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, एक्झाममध्ये विचारू शकतात असं की रिसेंटली प्रसार भारतीचे जे आपले कार्यक्रम आहेत हे कुठल्या देशामध्ये दाखवण्यात येतील, तर तजाकिस्तानमध्ये. पुढची न्यूज बघू आपण. रिसेंटलीच एक स्त्रियांच्या वेतनाचा एक अहवाल आला होता आणि त्याच्यामध्ये क्रमांक दिले होते, म्हणजे पुरुषाच्या कम्पॅरेटिव्हली स्त्रियांचं वेतन कुठल्या देशामध्ये किती आहे. तर सगळ्यात जास्त वेतन आहे, म्हणजे सगळ्यात स्त्री आणि पुरुष यांच्या वेतनामध्ये सगळ्यात कमी फरक आहे तो म्हणजे सिंगापूरमध्ये, त्यानंतर ग्रीसमध्ये, त्यानंतर इटली. हे पहिली तीन देश आहेत, तुम्हाला माहितीच पाहिजेत पहिले तीन. भारत याच्यामध्ये कितवा आहे, तर भारत 18वा देश आहे, 18. तर पहिला आहे सिंगापूर, त्यानंतर आहे ग्रीस, त्यानंतर आहे इटली. पुढचे जर नावं तुम्हाला पाहिजे असतील तर त्याच्यामध्ये आहे चौथा आईसलँड, पाचवा आहे कॅनडा, सहावा आहे इंडोनेशिया, सातवा आहे नेदरलँड, आठवा फ्रान्स, नववा रूस आणि दहावा आहे हाँगकाँग. तर हे सगळे नावं आहेत त्या देशांचे. पहिले तीन तुम्हाला लक्षात ठेवायचेच आहेत मात्र, सिंगापूर, ग्रीस आणि इटली. भारत आहे 18वा. म्हणजे भारतामध्ये स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या यांच्या जे वेतन आहे, यांची जी सॅलरी स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे. ओके, पुढची न्यूज बघू. ही न्यूज आपल्या देशाशी रिलेटेड जास्त आहे, पण याच्यामध्ये पाकिस्तानची पण इन्व्हॉल्वमेंट होती. मी ॲक्च्युली त्या देशाचं नावसुद्धा घेत नाही, मला भयंकर चीड आहे त्याच्याबद्दल.
तर त्या देशाबद्दल सुद्धा आहे म्हणून आपण याला इंटरनॅशनल अफेअर्समध्ये घेतोय. तर सिंधू जलविवाद समिती एक स्थापन करण्यात आलेली आहे. आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे एक सचिव आहेत, त्यांचं नाव आहे नृपेंद्र मिश्रा. तर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. ही समिती सिंधू जलविवाद जो आहे म्हणजे जे सिंधू पाणी वाटप आहे याच्याशी रिलेटेड काम करेल आणि आपण त्या पाण्याचा म्हणजे भारताच्या हिस्स्याचे जे पाणी आहे याचा वापर कशा पद्धतीने करू शकाल आणि आपलं इकडचे जे रिसोर्स आहेत ते आपण कसे व्यवस्थित युटिलाइज करू शकाल याच्यासाठी म्हणून ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तर त्याचे अध्यक्ष आहेत नृपेंद्र मिश्रा. हे आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे सचिव म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं सिंधू जो जल विवाद समिती आहे तर याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न विचारू शकतात. असा पण प्रश्न विचारू शकतात की हे जे सिंधू जे आपलं करार झाला, सिंधू पाण्याचा जो करार झाला हा कुठल्या दोन देशांमध्ये झालेला आहे, त्याचबरोबर हा कुठं झाला आणि हा कोणी केला. तर याच्यामध्ये मध्यस्थ कोण आहे, तर ती आहे जागतिक बँक म्हणजे वर्ल्ड बँक याची मध्यस्थ आहे. आणि हा करार दोन व्यक्तींनी साईन केला होता. एक म्हणजे भारताचे पंतप्रधान त्या काळातले पंडित जवाहरलाल नेहरू आणि दुसरे म्हणजे त्या देशाचे राष्ट्राध्यक्ष आयुब खान. तर ते आयुब खान आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यामध्ये ते साईन झालं होतं. आता या करारामध्ये 6 नद्या एकूण इन्व्हॉल्व आहेत. एकूण 6 नद्या आहेत. त्या कुठल्या कुठल्या, तर सतलज, बियास, रावी, सिंधू, चिनाब, झेलम. तर या 6 नद्या आहेत त्या करारामध्ये टोटल इन्क्लूड. फक्त सिंधू नदी एकटीच नदी नाही आहे, तर एकूण 6 नद्या आहेत. तर भारताचा जो हक्क आहे हा सतलज, बियास आणि रावी या 3 नदींवरती आहे. हे आपण फक्त ढोबळमानाने बघतोय, असं तुम्हाला एवढं डीपमध्ये नाहीत विचारणार की किती पर्सेंट भारताचा कुठल्या नदीवरती हक्क आहे वगैरे वगैरे. तर 6 नद्या इन्व्हॉल्व आहेत. कुठल्या कुठल्या आहेत, तर सतलज, बियास, रावी, सिंधू, चिनाब, झेलम. तर भारताचा हक्क सतलज, बियास आणि रावी या 3 नदींवरती आहे आणि ज्या दुसऱ्या देशाचा आहेत त्याच्यामध्ये आहेत सिंधू, चिनाब आणि झेलम या 3 देशांचा आहे, या 3 नद्यांचा आहे. ओके, तर एवढं तुम्हाला इथं कळालं असेल. एक महत्त्वाची इंटरनॅशनल न्यूज आहे आणि ती म्हणजे की 2015च्या रिपोर्टनुसार किंवा 2015नुसार अमेरिका हे शस्त्रविक्रीमध्ये जगामध्ये पहिला क्रमांकाचा देश बनला आहे अमेरिका. ओके, अमेरिकेने तब्बल 40 अब्ज डॉलरचा व्यवहार हा शस्त्रास्त्रे विकून केलेला आहे. त्यानंतर दुसरा देश आहे तो म्हणजे फ्रान्स. फ्रान्सनी 15 अब्ज डॉलरचा व्यवहार केलेला आहे शस्त्रास्त्र विकून. ओके, त्यामुळे दोन्ही देश महत्त्वाचे आहेत. पहिला आहे अमेरिका आणि त्यानंतर आहे फ्रान्स. पुढची न्यूज बघू आपण. ही जी पुढची न्यूज आहे ही तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये अशा प्रकारे सुद्धा दिसू शकते की नुकतेच कोणत्या देशाने प्रदूषण कर आकारायचे ठरवले, तर त्याचं उत्तर आहे चायना म्हणजे चीन. चीन आता त्यांच्या लोकांकडून प्रदूषण कर सुद्धा आकारणार आहे आणि हे एक चांगले इनिशिएटिव्ह आहे. जर अशा प्रकारचे जर कर लागू केले तर लोक कमी प्रदूषण करतील. जर म्हणजे ह्याच्यामध्ये वेगवेगळे क्रायटेरिया आहेत, कॅटेगरी ठेवल्यात. जर वातावरणीय प्रदूषण केलं तर त्या व्यक्तीला 1.2 युआन प्रति युनिट पे करावे लागतील. तर तुम्हाला इथे चायनाचं जे करन्सी आहे हे तुम्हाला इथं माहिती होऊन जाईल. तर युआन आहे चायनाची करन्सी. तर 1.2 युआन प्रति युनिट जर वातावरणीय प्रदूषण केलं तर, जलप्रदूषण केलं तर 1.4 युआन प्रति युनिट, कोळसा वापरातून जर कचरा पडला तर त्या कचऱ्याला 5 युआन प्रति टन हे चार्जेस अप्लाय केले जातील किंवा हा करच लावला जाईल. घातक कचरा जर केला असेल तर त्याच्यासाठी 1000 युआन प्रति टन. असे वेगवेगळे क्रायटेरिया आहेत. अजून ध्वनी प्रदूषणामध्ये जर 1 ते 3 डेसिबल किंवा वेगवेगळ्या जर त्याच्या प्रमाणामध्ये जर प्रदूषण केलं तर 350 युआन ते 700 युआन एवढा तुम्हाला कर लावू शकतात. तर हे तुम्हाला जोड्या लावामध्ये बघायला दिसू शकतं एक्झाममध्ये की वातावरणीय प्रदूषण एका साईडला देतील, जल प्रदूषण, कोळसा, घातक कचरा आणि दुसऱ्या साईडला त्याचा जे टॅक्स आहे अमाऊंट ती. तर तुम्हाला हे माहिती पाहिजे, वातावरणीय प्रदूषणासाठी 1.2 युआन आहे प्रति युनिट, जल प्रदूषणासाठी 1.4, कोळसासाठी म्हणजे जो बाहेर पडणारा कोळसा आहे, कोळसा वापरातून पडणारा कचरा याच्यासाठी आहे 5 युआन प्रति टन, घातक कचऱ्यासाठी आहे 1000 युआन प्रति टन आणि ध्वनी प्रदूषणासाठी 350 युआन ते 700 युआन. ओके, युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीमध्ये एक घोषणा झाली आहे आणि ही महत्त्वाची, याच्यामुळे पर्यावरणाला बरीच चालना भेटणार आहे आणि ती म्हणजे International Year for Sustainable Tourism for Development अशी घोषणा झाली आहे युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीमध्ये. ओके, युनायटेड नेशन्सचं हेडक्वार्टर कुठं आहे जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की मेन्शन करा. आणि जे आपले महत्त्वाचे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहेत हे आपण आपल्या सगळ्या ज्या GKचा पार्ट आपण करणार आहोत, म्हणजे जे लेक्चर आपले 10 मिनिटाच्या आतले असतील GKचे फक्त, तर त्याच्यामध्ये सगळ्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आपण कव्हर करू. ओके, म्हणजे तुम्हाला त्याच्यावरती जरी प्रश्न आले तरी आपल्याला एक्झाममध्ये सॉल्व्ह करता येतील. तर आजचा तुम्हाला प्रश्न आहे की युनायटेड नेशन्सचं हेडक्वार्टर कुठे आहे. ओके, पुढची न्यूज बघू आपण. चायनामधून इंग्लंडसाठी एक रेल्वे माल वाहतूक सुरू झाली आहे. तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना, हे बरंच चर्चेमध्ये होतं. तर याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काय आहे तर ती जी रेल्वे आहे ही कुठल्या कुठल्या देशांमधून जाते. ओके, असा प्रश्न विचारू शकता MPSC की खालीलपैकी कुठल्या देशातून जात नाही ती ट्रेन. ओके, तर पहिल्यांदा आपण त्या ट्रेनबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊयात. तर ती एकूण 8 देशांमधून जाते. तिचा 12,000 किलोमीटरचा एवढा मोठा प्रवास होता. आणि जे चायनाचं जे इनिशिएटिव्ह आहे म्हणजे वन बेल्ट वन रोडवाला किंवा सिल्क रोड म्हणा, तर जे त्यांना आशियाशी किंवा आफ्रिकेशी जोडायचं आहे तर याच्यामध्ये ही जी ट्रेन आहे ही एकदम महत्त्वाचं काम करणार आहे. ओके, आणि चीन आणि युरोप मालगाडी जोडणारे इंग्लंड हे 15वे शहर ठरले. ओके, कुठल्या कुठल्या देशांमधून जाते तर कझाकिस्तानमधून जाते, then Russia, Belarus, Poland, Germany, Belgium, France आणि इंग्लंड या देशांमधून जाते. 18 दिवसांचा प्रवास केला होता या ट्रेननी.
आणि चायनामधून कुठून निघाली तर झेनजियांग हा त्यांचा एक प्रॉव्हिन्सेस आहे, तिथला एक प्रांत आहे. तर तिथलच्या UV international commodity सेंटरपासून ही ट्रेन लंडनसाठी रवाना झाली. ओके, तर हे नाव लक्षात ठेवा, UV international कमोडिटीमधून निघाली झेनजियांग या प्रांतातून चायनाच्या. आणि चायनाबद्दल एक आणखीन एक न्यूज आहे छोटीशी की एक तलम लोक म्हणजे एक लोकर आहे, एकदम अत्यंत तलम अशी लोकर देणाऱ्या शेळीचे जगातील पहिले क्लोनिंग हे चायनामध्ये झाले. तर असं काही आलं की एखादा टेक्नॉलॉजीशी रिलेटेड हे कुठं आहे किंवा जगातलं सगळ्यात मोठा काचेवरचा ब्रिज कुठं आहे काय, तर अशा जे सगळ्यात मोठं किंवा टेक्नॉलॉजीशी रिलेटेड जे प्रश्न असतील त्याच्यामध्ये मॅक्झिमम प्रश्नांची उत्तर हे चायना असतील. ओके, म्हणजे एक 90% जे प्रश्न असतील त्याचा आन्सर चायनाच असेल. कारण तुम्हाला एक्झाममध्ये जर एक्झॅक्टली जर देश आठवत नसेल आणि तुम्हाला तो क्वेश्चन अटेम्प्टच करायचा आहे तर मग बिंदास चायनाला क्लिक करा किंवा चायनावरती टिक करा, म्हणजे थोडेफार तरी शुअर म्हणजे एक पॉसिबिलिटी आहे की तुमचे बरोबर येतील. ओके, तर पुढचा क्वेश्चन बघू आपण. ही न्यूज महत्त्वाची आहे, तुमच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये हा प्रश्न येऊ शकतो की चिकनगुनियाशी रिलेटेड हा प्रश्न येऊ शकतो की आता सध्या चिकनगुनिया विरोधी एक लस विकसित केली आहे आणि ती अमेरिकेच्या शास्त्रज्ञांनी केली आहे. ओके, आपल्याला माहिती आहे चिकनगुनिया हा व्हायरल डिसीज आहे. आपण ज्यावेळेस व्हायरल डिसीजेस केले तिथं आपण चिकनगुनिया बघितला होता. तर एक ग्रुप ऑफ व्हायरल कॅटेगरीमध्ये अल्फा व्हायरस नावाचा असा एक ग्रुप असतो, त्या व्हायरसमुळे हा चिकनगुनिया होतो. ओके, तर पर्टिक्युलर कुठल्या व्हायरसमुळे होतं एवढं डीप जाण्याची गरज नाही आहे. तुम्हाला लक्षात एवढं जरी असेल की अल्फा व्हायरस या कॅटेगरीमुळे चिकनगुनिया होतो तरीसुद्धा सफिशियंट आहे. आणि या लसेचं वैशिष्ट्य म्हणजे की या लस घेतल्यानंतर त्याचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत शरीरावरती. ओके, आणि चिकनगुनिया हे दोन प्रकारचे डास चावल्यामुळे होऊ शकतो, एक म्हणजे इडिस इजिप्ती आणि दुसरा म्हणजे इडिस अल्बोपिक्टस. ओके, तर इडिस अल्बोपिक्टस याच्यामुळं आणि इडिस इजिप्ती या दोन प्रकारच्या डास जर चावले तर आपल्याला चिकनगुनिया होऊ शकतो. या पाकिस्तानबद्दल आणखीन एक महत्त्वाची न्यूज आहे. एक्झाममध्ये असा प्रश्न विचारू शकतात की हिंदू मॅरेज विधेयक 2016 रिसेंटली कुठल्या देशामध्ये पास झालं? ओके, ऑप्शन बांगलादेश असू शकतं, पाकिस्तान असू शकतं, तर तुम्हाला तिथं कन्फ्यूज व्हायला नको. तर पाकिस्तानमध्ये हिंदू विधेयक जे बिल आहे हे रिसेंटलीच पास झालेलं आहे, हिंदू मॅरेज ॲक्ट 2016. तर याच्यामध्ये बऱ्याच तरतुदी आहेत, एवढं लक्षात ठेवण्याची गरज नाही त्याच्यामध्ये तरतुदी काय काय आहेत. तर तरी एखादी सांगतो मी तुम्हाला की पतीच्या मृत्यूनंतर त्या ज्या महिलेला 6 वर्षांनंतर दुसरा तिच्या इच्छेनुसार ते दुसरा पुनर्विवाह करू शकते. ओके, म्हणजे पतीच्या मृत्यूनंतर 6 वर्षांनंतर ही त्याच्यामध्ये एक कंडिशन आहे. अशा वेगवेगळ्या कंडिशन आहेत की लग्न कधी ग्राह्य धरण्यात येईल वगैरे वगैरे, रजिस्टर्ड करायचंच आहे, असं बऱ्याच आहेत त्याच्यामध्ये. मात्र एवढंच लक्षात ठेवा की कुठल्या देशामध्ये रिसेंटली हिंदू मॅरेज विधेयक 2016 पास झाले तर तो म्हणजे पाकिस्तान. ओके, पुढची न्यूज बघू आपण.
आणि मित्रांनो, ही आपल्या या LECTUREमध्ये शेवटची न्यूज आहे. आपण फेब्रुवारी मंथ अजून कंप्लीट केलेलं नाही आहे, आपण जानेवारीपर्यंतच आलेलो आहोत. तर ही न्यूज जरी नॅशनल असली तिथं मी मेन्शन करायचं राहून गेलो होतो, त्याच्यामुळं आम्ही इथं ॲड केली आता. आणि ती म्हणजे चारधाम महामार्गाशी संबंधित. तर चारधाम महामार्ग विकास प्रकल्पाची जे भूमिपूजन होतं हे आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी डेहराडूनमध्ये केलं. डेहराडून आपल्याला माहिती असेल उत्तराखंडमध्ये आहे. तर उत्तराखंड राज्यामध्ये असे वेगवेगळे चार म्हणजे केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री हे जे चार देवस्थानं आहेत, तर इथलचा जो प्रवास आहे हा म्हणजे सोयीस्कर व्हावा, तिथं वेगवेगळ्या सुविधा भेटाव्यात आणि तो कमी खर्चामध्ये व्हावा आणि लवकर व्हावा, तर ह्याच्यासाठी म्हणून एक महामार्गाचं कन्स्ट्रक्शन होत आहे. तर त्याची 900 किलोमीटर एवढी मोठी लेंथ आहे. मग त्याच्यामध्ये रोडसुद्धा आहेत, ब्रिजेस आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. तर त्याचा एक ॲनिमेटेड व्हिडिओसुद्धा आपल्या मिनिस्ट्रीनी म्हणजे यूट्यूबवरती किंवा त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती टाकला होता. तर जर ज्यांना कुणाला तो बघायचा असेल बघू शकता. त्याच्यामध्ये ॲनिमेशन करून दाखवलं आहे की कसा ब्रिज राहील वगैरे, तर त्याचा पूर्ण मॉडेल त्यांनी तिथं डिस्प्ले केलेलं आहे. आणि याच्यासाठी जो खर्च आहे या प्रकल्पासाठी, चारधाम महामार्गासाठी, हा 12,000 करोड एवढा आहे. ऑब्वियस आहे, तो हिली रिजन असल्यामुळं ॲज कम्पेअर्ड टू आपल्या ग्राउंड लेवलला किंवा प्लेन रिजनला जेवढा खर्च येतो त्याच्यापेक्षा जास्तच खर्च येणार रोड कन्स्ट्रक्शनसाठी. तर 900 किलोमीटरच्या महामार्गासाठी 12,000 कोटी एवढा सुद्धा खर्च येतोय. ओके, आणि तुम्हा सगळ्यांना आपले रोड मिनिस्टर कोण आहेत हे तर माहितीच असेल, म्हणजेच नितीन गडकरी. त्यांच्या काळामध्ये आत्ता सध्या आपलं रोडचं कन्स्ट्रक्शन फार स्पीडमध्ये चालू आहे ॲज कम्पेअर्ड टू 2011च्या आधी किंवा 2014च्या आधी. ओके, आणि हे पण लक्षात ठेवा की जी डेडलाईन होती आपल्या भारतामध्ये रोड कनेक्टिव्हिटीसाठी, तर ती 2021 होती आधी, मात्र ती गव्हर्नमेंटनी 2 वर्ष पाठीमागं घेतली आणि ती 2019 झाली आहे. असं काहीतरी पहिल्यांदा होतं की आपली कामं वेळेच्या आतच पूर्ण व्हायला लागलेत. ओके, तर या LECTUREमध्ये तुमच्याशी एवढंच बोलायचं होतं. आणि बाकीचे जे LECTURE आहे जसं की फेब्रुवारीशी रिलेटेड CURRENT AFFAIRS, हे ट्राय करेल मी की 1-2 दिवसामध्ये किंवा उद्या तुमच्यापर्यंत पोचवायचा, तर ते पण LECTURE बघा. त्याच्यामध्ये आपण सगळ्याचे महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेवढ्या आणि मोजक्याच कव्हर करूत ज्या एक्झाममध्ये येऊ शकतात. आणि जर इंटरनॅशनल CURRENT AFFAIRS याच्याशी रिलेटेड जर कुठला प्रश्न येणार असेल तर या LECTUREमधून तर एखादा येऊ शकतोच, मात्र जे इंटरनॅशनल व्यक्ती न्यूजमध्ये होते त्याच्यावरती क्वेश्चन हमखास दिसतात. ओके, त्याच्यामुळे जे व्यक्ती आहेत हे तुम्ही व्यवस्थित बघा. इंटरनॅशनल व्यक्ती आपण बऱ्यापैकी कव्हर केलेले आहेत, ते सगळे तुम्ही तिथून बघू शकता. तर भेटूया पुढच्याच LECTUREमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.